श्री विजयकुमार मगर हे येणार आहेत आणि बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो 28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनामध्ये केवळ पुण्यातलेच नव्हे तर पुण्याबाहेरचे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील काही उत्पादक आपली स्वतःची फुलं, रोपं घेऊन येणार आहेत आणि त्यामुळं पुष्प प्रदर्शन हा एक भाग झाला. त्याशिवाय मोठं प्रदर्शन हे विक्री करण्याकरता, म्हणजे बागेकरता, निसर्गाकरता लागणाऱ्या वस्तू आणि रोपं, औषधं, खतं ही सगळी मिळण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
एम्प्रेस गार्डनला किती वर्ष झालेत सर?
एम्प्रेस गार्डन जवळजवळ 1840 साली निर्माण झालेलं आहे. आणखीन फुलं मोठ्या प्रमाणावर येणार आहेत आणि आम्ही आमच्याकडे जी रोपं तयार करतो ती देखील अगदी वेगळ्या प्रकारची रोपं त्या गार्डन सजवण्याकरता आम्ही जी वापरतो ती जवळजवळ 2.5 लाख रोपं आम्ही वापरणार आहोत.
मनामध्ये म्हणजे निसर्गाबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्यांना निसर्गातील विविधता पाहता यावी, यासाठी प्रामुख्याने हे प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं, नंतर फळं, पुष्परचना आणि फुलांच्या रचना नागरिकांना बघायला मिळणार आहेत. हे सगळे निसर्गातील विविधता पाहून नागरिकांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण व्हावी, आपणही निसर्गाचं संवर्धन करावं या दृष्टीने याच उद्देशाने हे प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रोपं, खतं आणि बगीचा विकसित करायची उपकरणे, साहित्य ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचाही नागरिकांना या प्रदर्शनामध्ये.